सुरमई आहे आपल्याकडे. नमस्कार मंडळी, माझं नाव क्षितिज वनारी आणि स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा आपला जो व्हिडिओ आहे किंवा आजचा जो विषय आहे तो कोकण म्हटलं की सर्वांच्या जीवापलीकडचा आहे. तुम्हाला दोन सेकंद देतो, कशावर आपला व्हिडिओ असाल असेल हे तुम्ही विचार करा आणि तोपर्यंत चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. व्ह्यूज बरेच चांगले येतात पण सबस्क्राईब तुम्ही करत नाही. नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, ज्यांनी असे चांगले चांगले व्हिडिओज जेव्हा आम्ही तुमच्यासाठी आणू तेव्हा ते तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. तर येस, विचार केला असाल, बऱ्याच लोकांना आलं असेल, बऱ्याच लोकांना आलं नसेल. तर आजचा आपला जो विषय आहे तो आहे मासे. तर आज आपण जाणार आहोत मालवण किनाऱ्यावर मासे खरेदी करण्यासाठी. बरेच मासे आपल्याला खरेदी करायचे आहेत, तर अगोदर जाऊन बघूया की मासे कुठले आहेत, काय रेट आहे आणि त्याप्रमाणे आज आपण मासे खरेदी करायला जाणार आहोत. तर चला, वेळ न घालवता सकाळचे वाजलेले आहेत साडेसहा. लवकरात लवकर गेलं की मोठे मासे आपल्याला इझिली मिळतात. तर आपण लवकर जाऊया आणि अगोदर तिथे बघूया काय मासे अवेलेबल आहेत आणि त्याप्रमाणे आजची खरेदी करूया. तर हा आहे आमचा मालवणचा फिश मार्केट. फिश मार्केट म्हणण्यापेक्षा समुद्र किनाऱ्यावर सकाळचे आणि संध्याकाळचे मासे असे लागतात आणि ट्रॉलरवरनं डायरेक्ट फ्रेश मासे येतात इथे. सो इकडे तुम्ही इसवण बघू शकता. आपण ऑलरेडी सुरमई खरेदी केलेली आहे साधारण पाच किलोची. आता आपल्याला बघायचे आहेत सौंदाळे. सौंदाळे बघायला जाऊया आपण. असे सौंदाळे शेगे
काय हो माझा भाव करता शूटिंग,
बाराशे टोपली हा.
व्हिडिओ करता, बोला चांगला जरा.
ओके,
ए थोडा वेळ थांब जरा.
तर थांबू, फोन करशील?
हा होय करते. बाराशे रुपये सांगतो टोपले.
हो, जरा वेळ थांबून कमी झाले की घेऊया, हरकत नाही.
जरा वेळ थांब, मग घेऊया. नको पण वेळ आहे ना, उशिरा ना.
हो, मी असं आरामात असेल. माका साडेनऊ वाजता ह्या नाही, नको थांबूया ना.
बा हे आजकाल मला दिला नाही.
मी आता सध्यासाठी इसवण घेतले, बांगडे काल घेत.
थांबया,
चल साव, माका फोन कर घेतलेस की.
मग सावकाश जाऊया. हा
आणि जरा वाईट मोठे घे का माका हॉटेलसाठी होय, घरच्यासाठी नाही. हां, परफेक्ट, ओके.
हा चला, निवडून काढून ठेवते बाजू.
फोन करते तुका साडेनऊ दहापर्यंत. तर आपला सौंदाळे हॉटेलसाठी घ्यायचे होते, सध्या थोडे महाग आहेत, थोडा वेळ थांबून आपण बघूया स्वस्त होतात काय. चिंगळं पण घ्यायची आहेत, बघूया. तर हे असे मासे इथे लावलेले असतात.
काय म्हणताय? होय, कसे ते?
अडी तीनशे रुपये किलो आहे ती.
तीनशे किलो. मोठे
छोटीवाली तीनशे रुपये किलो, मोठीवाली चारशे रुपये किलो.
मोठं का हे ते माका तीन किलो द्यावा. तर आता हे आपण तीन किलो घेतलेले आहेत. हे आपल्याला प्रॉन्स मसाल्याला लागतात.
पप्पा कुठे आहेत?
हॉटेलवर बसायचा, काउंटरवर बसायचा की नाही, इकडेच आहेत. तिकडे बहीण आणि भाऊजी असतात हॉटेलवर.
इथे हे बाळूपैकी इथे इथे त्याच्या
इथे मी हां इथे अजून चालू केलं नाही आहे, माणसं मिळत नाही हो.
पप्पा कुठे?
आचऱ्याला पप्पा घरीच, आता माझ्याबरोबर आचऱ्याला येणार हॉटेलवर.
पप्पा कुठे असतात?
तर आपलं प्रॉन्स पण घेऊन झालेले आहेत. तर आपण जे आता प्रॉन्स घेतलेले आहेत ते टायनी आहेत, टायनी म्हणतात त्याला, तर तेही आपण घेतलेले आहेत. आता बांगडे आपल्याकडे ऑलरेडी आहेत हॉटेलवर. सौंदाळे आपल्याला नंतर फोन येणार की चांगले मस्त मोठे मिळाले की आपल्याला फोन येईल. तोपर्यंत हा फिश मार्केट तुम्ही अजून बघा. तर हे बघा, तर एक सौंदर्याची टोपली सध्या आहे बाराशे रुपये चालू आहे. थोडं कमी झाल्यावर आपण घेऊया. हा बांगडा टोपली कशी आहे? तीनशे टोपली म्हणजे बरी आहे, घ्यायला हरकत नाही. हॉटेलवर फोन करून विचारूया बांगडा लागणार आहे का. बांगड्या टोपली काय खय फिरतं गे अजून खरेदीच करतं काय. बांगडे टोपली तीनशेला आहे, बघूया. सो तीनशे टोपली फोन करून विचारूया तीनशेने टोपली पाहिजे काय. सो आता इकडे ना कसे आहेत, जे मासे विकणारे आहेत तेही खरेदी करतच आहेत, म्हणजे तेही टोपली वगैरे घेतात आणि मग ते वाटे घालून हे काय म्हणतात वाटे घालून विकतात. हॉटेलवर एक फोन करून विचारूया, बांगडे तीनशेनी टोपली आहे, घ्यायची नाही घ्यायची. फ्रेश आहेत कारण शायनिंग आहेत, करकरीत आणि शायनिंग आहेत. चल बाय. तर बांगडे पण आपल्याला घ्यायचे आहेत, बघूया कसे फ्रेश आहेत. एक टोपली द्या काका,
एक टोपली वर दी त्यांका. पिशवी घ्या पिशवी.
पिशवी घेऊ घेऊन येते, थांबा. तर ह्यांच्याकडे पिशवी नाही आहे, आपण पिशवी घेऊया एक. हे म्हणत एक पिशवी दे ना माका. माझो सावकाश कापा, येतोय मी. यो माझो हा माझो नाही ना यो. हो
ही पाहिजे का पांढरी पाहिजे?
ना कैसी कशी एक दो एक एक टोपली बांगडे घेऊचे आहेत.
एक टोपली बांगड्या घ्या ना.
इकडे आता आपलं सुरमई ऑलरेडी कटिंग करायला चालू केलेली आहे आणि आपण सुरमई कटिंग करायला नेहमी हेमंत दादांकडेच देतो, कारण आता त्यांचा हात बसलेला आहे. आपल्या हॉटेलसाठी कशी कटिंग पाहिजे ती त्यांना माहिती असते. चला बांगडे घ्यायला जाऊया.
सात एक किलो
तर आता आपण इकडे मावशीकडे पापलेटही घेतलेली आहेत. दी एक लावून दिलंस बारकोसो, नेहमी नेहमी येणाऱ्या माणसाक.
सुरमई
<laughs> चल हरकत नाही दी. तर आता आपण इकडे पापलेटही विकत घेतलेले आहेत.
सुरमई ह्याचे पंधराशे, तेराशे द्या.
किती एक किलो आहे? एक किलो
नाही, दीड किलो आहे.
कमी करा ना.
म्हणजे मावशी कधीच कमी करत नाही, आम्ही वर्षानुवर्ष यांच्याकडे येतो, कमी नाही करत, पण मा मासा फ्रेश. तर थोडी मार्केटिंग त्या मावशीची आपण केली. तर आपल्याला आपले झालेले आहेत पापलेटं घेऊन, सुरमई घेऊन, चिंगळं घेतली आहेत, बांगडे पण घेतले आहेत. आता हे सगळं घेऊन कसं जायचं बाईकवर, कारण डिओची चावीही मिळत नव्हती. हे सगळं आपल्याला बाईकवर घेऊन जायचं आहे, बघूया. तर मालवण बंदरावर आलात ना तर लेफ्ट साईडला कोपऱ्यावर असे पॅकिंगवालेही अवेलेबल असतात. म्हणजे तुम्हाला समजा मासे कुठे बाहेर घेऊन जायचे आहेत, कोल्हापूरला, मुंबईला वगैरे, तर बर्फ टाकून प्रॉपरली पॅक पॅक करूनही ते देतात. तर अशी होती आपल्या माशांची खरेदी. आपण घेतली सुरमई, साधारण पाच किलो सुरमई घेतली, चिंगळं घेतलीत आपण, आणि होय चिंगळं घेतलीत, बांगडे घेतले, पापलेट घेतलं. म्हणजे आता आपण फुल स्टॉकटअप आहोत. आणि मासा बेसिकली कसं आहे ना, आपलं मालवणी रेस्टॉरंट असल्यामुळे मासे असणं हे गरजेचं आहे. कधीतरी थोडा रेट वर होतो, कधीतरी थोडा रेट खाली होतो, पण मासे हे परफेक्ट फ्रेश असणं गरजेचं आहे आणि मासे अवेलेबल असणं गरजेचं आहे. तर आज मासे अवेलेबल आपल्याकडे झालेले आहेत. तर अशा प्रकारचे आपली कटिंग होते. एकदम जास्त जाड नाही करत, एकदम जास्त बारीक नाही करत, कारण पर्यटक जे येतात त्यांनाही असं मासे खाल्ल्यासारखं वाटलं पाहिजे. सुरमई आज आपण सा साडेसातशे घेतलो, आठशे सांगे होते, जरा साडेसातशे दिल्यानी. तर अशी चला चला आपली सुरमई कटिंग होते तोपर्यंत परत तुम्हाला मी एक हे दाखवतो. तर आज शनिवार आहे त्यामुळे थोडी गर्दी आहे, पण जशी जसं टुरिस्ट सीझन वाढत जाणार, हे आहेत मुशी म्हणतात त्याला, म्हणजे शार्क मासा म्हणतो. चिंगळ इकडे आहेत आपल्याला दिसत आहेत, आणि अजून फ्रेश मासे येतच आहेत. तो हा जो आहे ना इकडे, तो म्हणजे टोपलीने मासे देतात इथे. हे बघा, एवढं सगळे बांगड्याच्या टोपल्या ठेवलेल्या आहेत. इकडे बांगडा आज भरपूर आहे, त्यामुळे आपल्याला बांगडा चांगला मिळालेला आहे. सगळे बांगडे आहेत इकडे, कुर्ले तुम्हाला दिसत आहेत. तर अशा प्रकारचा हा आमचा मालवणचा किनारा आहे. आता मुशी कोणीतरी घेतलेली आहे जी किलोनी वजन होते.
मुशी पण खायला बरी वाटते, पण ती नीट बनवता आली पाहिजे. सो चिकनसारखा त्याचा प्रिपरेशन असतो, वाटप लागतं त्याला कांद्या खोबऱ्याचं, आणि एकदम सुंदर अशी ही मुशी तयार होते. आणि समोर तुम्हाला दाखवतो आमच्या मालवणचा प्रशस्त सिंधुदुर्ग किल्ला आणि बऱ्याचशा ट्रॉलर्स छोट्या छोट्या इथे लागलेले आहेत. सो हा आमचा सागर, हा आमचा मालवणचा किनारा. समोर तुम्हाला सिंधुदुर्ग किल्ला दिसतोय. आणि ह्या ज्या बोटी आहेत छोट्या छोट्या, त्या तिकडे जे ट्रॉलर्स लागलेले आहेत त्या ट्रॉलर्सवरनं मासे इथे आणतात आणि मग आपल्या मागचा जो किनारा आहे किंवा मागचा जो मार्केट आहे तिथे विकायला येतात. तर आता आपण जे आलेलो आहोत ते जेटीच्या साईडला आलेलो आहोत, म्हणजे बंदराच्या साईडला, बंदर जेटी जिकडे आहे त्या साईडला आलेलो आहोत. सकाळचा बाजार जो असतो तो तो ह्या बाजूला लागतो आणि संध्याकाळचा बाजार जो असतो तो त्या बाजूला लागतो, म्हणजे दांडेश्वराच्या मंदिराच्या साईडला लागतो. तो संध्याकाळचा बाजार तिथे असतो. आणि मग हे साधारण दहा सव्वा दहापर्यंत इथे समुद्रकिनारी बसतात मासे विकायला. आणि त्याच्यानंतर ते जे आहे ते फिश मार्केट आहे, त्या फिश मार्केटच्या आतमध्ये जाऊन मासेची विक्री होते. एक मस्त मो वरून एक व्ह्यू दाखवतो. आपण बघितले सुरमई कशा प्रकारे इथे मोठी सुरमई आपण घेतली आणि कटिंगला दिली. आणखीन काय मासे चांगले दिसतात तर बघूया. तर इकडे सगळे पर्यटकांनी घेतलेले किंवा लोकल माणसांनी घेतलेले मासे साफ होत आहेत. तर मासे साफ वगैरे करण्याची सोय बऱ्यापैकी चांगली आहे आपल्याकडे. आणि जसं रीतसर तुम्हाला मासे क्लीन करून हवे असतात तेव्हा मिळतात. आता पण इथे इथूनच आपली पण सुरमई घेतली. एवढे सुरमई आज अवेलेबल आहे जवळपास आणि प्रत्येक साईजमध्ये अवेलेबल आहे. तर सुरमई ही घेतली जाते, साधारण त्याचा किलोचा रेट ठरला जातो. मो लहान सुरमई थोडे स्वस्त असतात, मोठे सुरमई महाग असतात. आणि घेतल्यानंतर त्याला वजन केलं जातं आणि वजन केल्यानंतर त्याचं जे वजन आहे त्याप्रमाणे किलोचा रेट तुम्हाला पे करावा लागतो. सो सुरमई बऱ्यापैकी आहे. आता हे जे विक्रीला मासे जातात, जसे ते घाऊक मासे भरपूर घेतात, तर अशाप्रमाणे क्रेट्समध्ये बर्फ टाकलं जातं, मासे टाकले जातात आणि बर्फ टाकलं जातं, त्याच्याने ते चांगल्या रीते स्टोअर होतात. तर हे बेसिकली आता काय होणार की मालवणवरनं आणखीन कुठल्या ठिकाणी जर विक्रीला जायचे असतील तर ते अशा ठिकाणी जातात, अशा अशा पद्धतीने जातात. सो सकाळ सकाळची ही सकाळ सकाळचा जो हा जो व्हिडिओ आहे तो जरा म्हणजे प्रॉपरली असा प्लॅन नव्हता व्हिडिओ की आज बनवायचाच आहे, पण बोललो आज खरेदीला जातोच आहे तर एक मस्त व्हिडिओ बनवूया.
तर हे जे आहे त्याला आपण स्क्विड्स म्हणतो, म्हाकलं म्हणतो, हेही किलोने देतात. अतिशय उत्तम स्क्विड मसाला फ्राय किंवा स्क्विड बटर गार्लिक फ्राय याचे आपण करू शकतो. पण जरा क्लीन वगैरे करायला करायला थोडा त्रास आहे. आणि आपल्या रेस्टॉरंटवर कधीतरी आपण स्क्विड गोल्डन फ्राय ठेवतो. आज एवढे स्क्विड्स मार्केटमध्ये दिसत नाही आहे, त्यामुळे आपण घेतलं नाही. सो बेसिक जे आपल्याला मासे लागतात, जे आपल्या मेन्यूमध्ये आहेत, ते सगळं आता आपल्याकडे अवेलेबल आहे, सगळं आता घेतलेलं आहे. तर पटकन आपले जिकडे कटिंग होते तिथे जाऊया, मासे रेडी झालेले आहेत ते घेऊया आणि इकडनं निघूया. आणखीन एक दाखवतो की कधी कधी आपल्याला इच्छा असते मोठी सुरमई खायची, पण एवढी मो मोठी सुरमई म्हणजे पीस असा मोठा आला पाहिजे, पण त्यासाठी आपण काय पाच सहा किलोची सुरमई घेऊ शकत नाही. तर अशा ठिकाणी काय होतं की चार पाच जणं मिळून एक सुरमई घेतात आणि मग त्याचे वाटे लावले जातात. तर हे बघा, आता इथे एक मोठी सुरमई कट झाली आणि इथे अशा प्रकारचे वाटे लावलेले आहेत. प्रत्येक वाटा हा अंदाजन इक्वलच असतो, जास्तीत जास्त पन्नास शंभर ग्राम इकडे तिकडे होतो, पण तोही कधी होत नाही. परफेक्ट वाटे लावलेले आहेत आणि मग हे वाट्याचा जो रेट असतो तो ग्राहकाला द्यावा लागतो. आणि मग तशाप्रमाणे आपल्याला प्रत्येक साईजची, म्हणजे मोठी म्हणा किंवा करी करायची असेल तर करी, आणि इवन डोकं जे असतं ते डोकं पण नीट कट करून डोकं जो हे असतो तोही प्रॉपरली जेवढे वाटे आहेत त्या प्रत्येक वाट्यामध्ये आलेला असतो, ज्याने आपण कढीही करू शकतो, फ्रायचेही मासे करू शकतो आणि अशा प्रकारे मस्त सुरमईचा आनंद घेता येतो. एक दाखवतो, ही अशा पिशवीत ना फक्त हेमंतदादा लावतो. हे बघा, असे प्रॉपरली गोल केलेली आहे बघा. त्याच्याने काय होतात, सुरमईचे जे पीस आहेत ना ते चुरगळत नाहीत, प्रॉपर असे कट केल्यावर असे गोल लावणार आणि डोकी जी आहे ती वेगळी आपल्याला देणार. आता आपल्या सुरमईचं डोकं जे आहे ते कटिंग होत आहे. हे वेस्ट आहे, जे गिल्स आपण म्हणतो ते वेस्ट आहे. आता अशा प्रकारे सुरमईचं डोकं कटिंग होणार. तर ते कटिंग करणं ही एक आर्ट आहे. आपण कटिंग करायला गेलो ना तर ते पूर्ण पीसेस होऊन जातात, त्याचे चुरगळलं जातं पूर्ण, ते चोथा होणार त्याचा त्याला. तर तशा प्रकारे प्रॉपरली केलं नाही ते हे जे आहेत हे आता आपण घरी घेऊन जाणार, बाकी जे आहेत ते आपण हॉटेलवर घेऊन जाणार. घरी गेल्यावर आई याचं मस्त सार करेल आणि थोडेसे याच्यातले पीसेस पण आपण जे एकदम छोटे पीसेस आहेत सुरमईमधले एकदम लहान पीसेस जे आहेत जे हॉटेलवर आपण सर्व करू शकत नाही ते आपण घरी खाऊ.
तर अशाप्रमाणे आजची मालवण मार्केटमधली मासे खरेदीचा व्हिडिओ हा नक्कीच तुम्हाला आवडला असेल आणि जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, ज्याच्याने असे नवीन नवीन व्हिडिओ जेव्हा आपण बनवू तेव्हा ते तुम्हाला मिळतील. हे हेमंत दादांनी आपले सुरमई आपल्या दिलेली आहे. पेमेंट करूया आणि निघूया. एवढे सगळे मासे घेऊन आपली बाईक काय अशी दिसते आहे. तर आता आपण परत घरी घरी तर आपण परत आता घरी आलेलो आहोत आणि अपेक्षा आहे हा फिश खरेदीचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल, मासे खरेदीचा. आणि आमच्या मालवण किनाऱ्यावर मासे कशा पद्धतीने मिळतात सकाळचे हे तुम्ही बघितलं असणार. अपेक्षा आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बरीचशी लोकं व्ह्यू करतात पण सबस्क्राईब करत नाही. आत्ताच्या आत्ता चॅनलला सबस्क्राईब करावं, ज्याने असे सुंदर व्हिडिओज जे आहेत ते तुमच्यापर्यंत आम्ही पोहोचवू शकू. तर मगाशी आपण एका मावशीला सौंदर्यांसाठी सांगितलं नाही, त्या म्हणालेल्या आहेत की फोन करणार करून, तर तिने फोन केला आणि आपण जाऊन सौंदाळे घेऊन आलो. तर व्यवहारात मी एक गोष्ट शिकलो आहे बिझनेसमध्ये की पैसे हे आहेत हे कमवता येतील, आज नाही उद्या पैसे हे आपण कमवणारच, पण माणसं कमवायला आली पाहिजेत. आता जर हा रिलेशन माझा नसला असता त्यांच्याबरोबर तर मला तीन चार फेऱ्या माराव्या लागल्या असत्या किंवा महाग सौंदाळे मला मिळाले असते. तर त्यांना सांगितल्याप्रमाणे त्यांनी सौंदाळे माझे घेऊन ठेवलेत आणि मला फोन केला आणि आपण आता घेऊन आलेलो आहोत. तर चला, ज्ञान खूप झालं, कामाला लागू. तर अशाच गाव गझाल्या जर तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, ज्यांनी अशा गझाली आणखीन लोकांपर्यंतही पोहोचू शकतील. तुमचा क्षितिज हिनारी तुमच्या चॅनलवरनं, गाव गझालीवरनं. पुन्हा भेटूया.